श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. Jay Jay Swami Samarth. जे कुणी स्वामी प्रिय बाळ या संदेशापर्यंत आले आहेत ते भाग्यशाली आणि देवांचे प्रिय बाळ आहेत, कारण हा संदेश तिथेच पोहोचेल जिथे नकारात्मक ऊर्जा नसेल आणि तिथेच ऐकल्या जाईल जे स्वामींचे प्रिय बाळ श्रद्धेने आणि विश्वासाने हा संदेश ऐकतील. हा दैवी आणि पवित्र ऊर्जेने भरलेला संदेश स्वामींचे तेच प्रिय बाळ ऐकू शकतील ज्यांचा भाग्योदय काही काळात होणार आहे. त्यांचे जीवन स्तर उंचावणारा हा संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचला की त्यांनी समजावे की आता इथून पुढे आर्थिक प्रगती, खूप काही संपन्नता आणि जी मागितलेली मोठी इच्छा आहे तो पूर्ण होण्याचा कालावधी जवळ आहे. देव म्हणतात, स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू ज्या काही खूप काही कष्टाने येऊन इथपर्यंत दिवस काढले आहेत, आता ते सर्व काही कष्ट सहन करण्याचा कालावधी संपला आहे. तू जे काही श्रम मागील काळात केले आहे त्याचे चीज होणार आहे. देव म्हणतात, बाळा, तू केलेले कर्म देवांनी पाहिले आहेत आणि तुला आता मोठ्या यशाकडे घेऊन जाण्यासाठी मी स्वतः आलो आहे. मी तुझा हात धरून तुला त्या मोठ्या यशाकडे घेऊन जाणार आहे. बाळा, निश्चिंत राहा. माझा चमत्कार आणि आशीर्वाद आता तू प्राप्त करणार आहेस, कारण तुम्ही केलेले कष्ट देवांनी पाहिले आहेत. तुम्ही आतापर्यंत जे काही सहन केले आहे, कोणी तुमचा विरोध देखील केला आहे तो देखील पचवून तुम्ही थांबला नाहीत. तुम्ही त्या सर्व गोष्टींवर मात करून उभे आहात. तुम्ही प्रगतिशील आहात. म्हणून देव इथून पुढे नेण्यासाठी स्वतः देव या संदेशाच्या माध्यमातून तुम्हाला काही सांगत आहेत. देव म्हणतात, तुला असलेली काळजी या रात्रीतून नष्ट होईल. तुमच्याकडे जे काही उरलेले दारिद्र्य आहे, कारण तुम्ही आता अधिक उच्च स्तरावर पोहोचण्यासाठी तयार केल्या जात आहात. तुम्हाला आता ते कार्य सोपवले जाणार आहे जिथे तुमचे स्थान निश्चित होणार आहे.
आज जरी तुम्ही खूप काही संघर्ष पाहत आहात तरी देवांकडे पडद्याआड तुमच्यासाठी ते कार्य सुरू आहे, जे आज तुम्हाला दिसत जरी नसले तरी ते देवांकडून होत आहे. देवाची अफाट ऊर्जा आणि शक्ती तुमच्यासाठी कार्यरत आहे. तुम्ही मागितलेले सर्व काही आशीर्वाद एकत्रित करून तुमच्याकडे मोठा चमत्कार पाठवल्या जाणार आहे. देव म्हणतात, माझ्याकडे जो कोणी या क्षणाला त्या प्रेमाची आशा ठेवत आहे, त्या नात्याची आशा ठेवत आहे, त्याला मी सांगू इच्छितो की आज जे तुझ्यापासून दुरावलेले नाते आहे ते पुढील काही काळात तुझ्यापर्यंत परत येईल आणि ते आनंदाने परत येणार आहे, यावर विश्वास ठेव. जे काही दुरावलेले होते ते आता एकत्र येतील. तुमच्यात परत ते प्रेमाचे, आनंदाचे सुसंवाद स्थापित होतील, कारण देवाची इच्छा आहे की तुम्ही परत एकत्र यावे आणि सुखाने नांदावे. तुम्ही जी काही प्रार्थना करता तेव्हा देव ऐकतात आणि तुमचे प्रश्नाचे उत्तर देखील देतात. ज्यांचे ते नाते आजपर्यंत त्यांच्यापासून काही कारणामुळे दूर होते ते आता त्यांचे नाते परत त्यांना प्रेमासहित आनंदासहित प्राप्त होणार आहे. विश्वास ठेवा, देवाची अफाट ऊर्जा तुमच्यासाठी सतत वाहत आहे आणि तुमचे कार्य त्यात पूर्ण होत आहे. जे कुणी स्वामी प्रिय बाळ स्वामींवर आणि स्वामींच्या दिव्य शक्तीवर विश्वास ठेवते त्यांनी माझी स्वामी माऊली महान आहे अशी कमेंट करायला विसरू नका. आज देव संदेशाच्या माध्यमातून तुम्हाला सांगत आहेत की देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. तुम्हाला जरी आज काही हालचाल दिसत नसली तरीही ते पडद्याआड सुरू आहे. तुमच्या हितासाठी देव कार्य करत आहे. तेव्हा जे तुम्हाला प्राप्त होईल त्यासाठी देवाचे धन्यवाद द्यायला विसरू नका. स्वामींचे जे कोणी प्रिय बाळ त्या मुलांच्या चिंतेत आहे त्यांना स्वामी माऊली सांगू इच्छितात की मुलांची चिंता करू नकोस. योग्य वेळेवर माझे आशीर्वाद आणि चमत्कार तुमच्या दिशेने येऊन तुमच्या कुटुंबात तो आनंद आणि उत्साह येणार आहे. तुम्ही मुलांसाठी जी काही प्रार्थना करत आहात ती मी ऐकत आहे आणि मी ती स्वीकार करतो. तुमच्या मुलांना ते योग्य मार्ग दाखवले जातील, त्यांना त्या संधी दिल्या जातील ज्यामुळे तुमचे जीवन आणि त्यांचे जीवन देखील उच्च स्तरावर जाण्यासाठी बनवल्या जात आहे. त्यांना त्या मार्गावर चालण्यासाठी देव त्यांचा मार्ग मोकळा करत आहे. ज्या काही अडचणी आहेत त्या काही काळात दूर होऊन त्यांच्यासाठी प्रशस्त असा मार्ग तयार होईल. ज्यांना शुभकार्याची, आनंदाची काही बातमी प्राप्त होणार आहे, अशा बाळांना स्वामी आशीर्वाद देऊ इच्छितात की त्यांच्याकडे लवकरच त्यांच्या मुलांकडून त्यांना एक आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे. काही वेळ धीर धरा, थोडा संयम ठेवा. स्वामी म्हणतात, जर धीर आणि संयम ठेवलास तर तुझ्याकडे ती आनंदाची बातमी पूर्ण कुटुंबाला प्राप्त होईल. त्यामुळे पूर्ण संपूर्ण कुटुंब आनंदित होईल. तुम्ही ज्या आशा करत आहात त्या पूर्ण होताना तुम्ही अनुभव करणार आहात. स्वामी म्हणतात, बाळा, कुठेही चूक होणार नाही. सर्व काही निश्चित आहे. देवाने ते सर्व काही नियोजन केलेले आहे. तू एका नियोजनाचा भाग आहेस, तेव्हा निश्चिंत राहा. कारण देव जेव्हा काही नियोजन करतात ते तुमच्यासाठी आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी सर्वोत्तम ठरते. तेव्हा निश्चिंत राहून पुढे चालत राहा. तुम्ही जो काही मार्ग निवडाल तो तुम्हाला देवानीच दिलेला असेल, कारण देव तुमच्या बुद्धीत विराजमान होऊन तुमच्याकडून ते सर्व करून घेतील जे तुम्हाला पुढे नेण्यासाठी आवश्यक आहे. देवाची अफाट ऊर्जा आणि देवाचे स्रोत शक्ती तुमच्यासाठी अखंडपणे वाहत आहे. त्यासाठी तुम्ही देवाचे नामस्मरण करा, देवावर संपूर्ण विश्वास ठेवा. या अनंत ब्रह्मांडातली सकारात्मक ऊर्जा निरंतर तुमच्यासाठी प्रवाहित होत आहे. ही सकारात्मक ऊर्जा तुमच्या जीवनातील उच्च स्तर गाठण्यासाठी, तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी स्वामी तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात देत आहेत. ती ऊर्जा सकारात्मक आहे. ती तुमच्यासाठी उत्तम पर्याय निवडून देणारी आहे. तेव्हा देवाचे पर्याय जे तुमच्यासाठी निवडलेले आहे त्यासाठी देवाचे धन्यवाद द्यायला विसरू नका. देवाची शक्ती अफाट आहे. देवाचे कार्य अनंत आहे. तुमच्यासाठीही देव अविरत कार्य करत आहे. जरी आज तुम्हाला काही प्रमाणात ते दिसते किंवा नाही दिसत, तरीही विश्वास ठेवा की तुमचे सर्व काही चांगलेच होणार आहे. तुमच्या दिशेने सकारात्मक कार्य होत आहेत. तुमच्यासाठी चांगले निर्णय घेतल्या जात आहेत. तुमचे नाव अशा खोलीत घेतल्या जात आहे जिथे तुमच्यासाठी खूप काही आनंद आणि प्रगतीची दिशा ठरवल्या जात आहे. देव म्हणतात, तुम्हाला पुढील काळात एक भेटवस्तू जी तुमचे मन आनंदित करणारी ठरणार आहे, ती तुम्हाला देवांकडून प्राप्त होणार आहे. तेव्हा विश्वासाने आणि आनंदाने ती स्वीकार करण्यासाठी सज्ज व्हा. देवाकडून प्राप्त होणारी ही भेटवस्तू तुम्हाला आणि फक्त तुम्हालाच प्राप्त होईल, कारण यावर अधिकार तुमचाच असेल. ती निवडून ठेवलेली, देवाने योजलेली ती वस्तू, ते भेटवस्तू तुमच्यासाठीच निर्माण करण्यात आली आहे. तेव्हा कुठलीही शंका मनात न घेता देव जे आशीर्वाद तुमच्याकडे पाठवत आहेत, या ब्रह्मांडातली शक्ती तुम्हाला जे काही देऊ इच्छिते ती आनंदाने स्वीकार करा. तुम्ही त्यासाठी पूर्वी काही काळापूर्वी प्रार्थना केली आहे आणि त्याच योजनेनुसार देव तुम्हाला ती भेटवस्तू देत आहेत, त्याचा आनंदाने स्वीकार करा. ती वस्तू भेटत असताना तुम्हाला एक चमत्कार आणि आशीर्वाद देखील प्राप्त होणार आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, तू एक पाऊल पुढे उचल, आपले कर्म करत राहा, मी सतत तुझ्या पाठीशी उभा आहे. या ब्रह्मांडातली सकारात्मक ऊर्जा तुझ्यासाठी जागृत होऊन कार्य करत आहे. विसरू नको, माझे देवदूत ते तुझ्याकडे आणत आहे. तू त्या मार्गावर चालत राहा, त्या मार्गात तुला ते आनंद सापडतील ज्याचा शोध तू खूप काही काळापासून घेत आहे. बाळा, तुमची मुले बाळे आनंदित राहतील आणि ती सुद्धा तुमचे कर्म पाहून योग्य त्या मार्गावर चालायला लागतील. तुम्ही निश्चिंत राहावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. ज्यांचा कुणाचा स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या सेवेवर संपूर्ण विश्वास आहे, त्यांनी जी काही सेवा करत आहेत ती अविरतपणे सुरू ठेवावी. देव जिथे तुमच्यासाठी अनेक आशीर्वाद, चमत्कार पाठवत आहेत ते स्वीकारण्यासाठी तत्पर व्हा. तुमच्या मुलांकडून तुम्हाला पुढील काही काळात एक आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे, त्यासाठी सज्ज राहा, कारण इथून पुढे तुमचे जीवन एका नवीन वळणावर जाऊन पुढील स्तरावर जाणार आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची आता तुला प्रचिती येऊन तुझा विश्वास अधिक बसायला लागेल. बाळा, चिंता करू नकोस, कारण तुझी चिंता दूर करणारा हा पवित्र दैवी संदेश मी तुझ्यापुढे देत आहे. जो कोणी माझा प्रिय बाळ या क्षणाला हा संपूर्ण संदेश ऐकेल त्याच्यावर माझी निरंतर कृपादृष्टी आणि त्याच्या संपूर्ण कुटुंबावर आनंदाची आशीर्वादांची भरभराट त्याला पाहायला मिळणार आहे. त्याच्याकडे आता मागण्यासारखे देखील काही उरणार नाही, इतके त्याचे मन संतुष्ट होईल. बाळा, जिथे कुठे हा दैवी पवित्र संदेश ऐकल्या जाईल तिथली जागा पवित्र होईल. ऐकणाऱ्याचे मन अंतःकरण देखील शुद्ध होईल. माझे नाम त्या हृदयातून निरंतर घेतल्या जाईल. जो कोणी माझा प्रिय बाळ माझे नामस्मरण करून, चिंतन करून देवाचे ध्यान करतो त्याजवळ मी सतत असतो. स्वामींचा हा संदेश जो कोणी संपूर्ण ऐकेल त्यावर स्वामीदेव निरंतर कृपा करतील. तो तिथेच ऐकल्या जाईल जिथे ती वास्तू पवित्र होईल आणि त्यांचे मन देखील शुद्ध होईल. त्यात स्वामींचे निरंतर वास राहील. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या हृदयात मी वस्ती करायला आलो आहे, तेव्हा तुझे मन मोकळे कर. तुला जे हवे आहे ते प्रार्थनेद्वारे माझ्याकडे माग, मी ते नक्कीच तुला देईल. सुखी राहा बाळा, तुझे कल्याण होईल. स्वामींचा हा दैवी आणि सुंदर पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल तिथली जागा अधिक पवित्र होऊन तिथले वास्तुदोष नष्ट होतील. मग ते तुमचे घर असो की तुमचे कार्यस्थल असो. स्वामीप्रिय बाळ, ते भाग्यवान आहेत जो हा संदेश ऐकत आहेत. त्यांच्या घरी लक्ष्मीचा निरंतर वास हो. त्यांच्या सर्व काही इच्छा स्वामीदेव पूर्ण करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ Jay Jay Swami Samarth. Shree Swami Samarth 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 Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth.